नमस्कार, मी आहे आंतरराष्ट्रीय मास्टर आणि फिडे ट्रेनर प्रथमेश मोकल आणि तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बुद्धिबळाची Olympiad चालू आहे बुडापेस्टमध्ये, हंगेरीमध्ये, जिथे जवळपास दीड दोनशे टीम वेगवेगळ्या देशांच्या आलेल्या आहेत आणि ती जवळ दीड दीड ते दोन हजार लोक जवळपास अनेक ठिकाणी त्यांना राहायला राहायची सोय केलेली आहे आणि ते टुर्नामेंट हॉलवर पोचतात खेळायला आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या गाड्यांची, बसेसची सोय केलेली आहे. पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये वेळेवर टुर्नामेंट चालू होताना वेळेवर पोचायच्या वेळेला traffic मध्ये काही बसेस किंवा गाड्या अडकतात आणि खेळाडूंना उशीर होतो. तर अशीच एक गंमत झाली. Magnus Carlsen हा नॉर्वेसाठी जो खेळतो, तिसऱ्या राऊंडमध्ये नॉर्वेची मॅच कोलंबियाशी होती आणि Magnus Carlsenला त्याच्या टीममेट्सची जी गाडी न्यायला जाणार होती ती traffic मध्ये अडकत होती आणि ती त्याला न्यायला जायच्या ऐवजी कार्लसननी सांगितलं की तो स्वतः पोचेल टुर्नामेंट हॉलवर आणि गाडीला पुढे पुढे यायला सांगितलं. तर त्याची टीम येऊन पोचली, पण Magnus Carlsen काही बोर्डावर दिसत नव्हता आणि अशा परिस्थितीत मॅग्नसची वाट बघत होते लोक. आणि नंतर असं असं लक्षात आलं की मॅग्नस जेव्हा उशिरा आला तेव्हा त्यांनी सांगितलं नंतर गेम झाल्यानंतर की तो एक रेंटल सायकल घेऊन आला टुर्नामेंट हॉलला, कारण टॅक्सी कॅब करताना किंवा दुसरी कुठली गाडी घेताना त्याला असं वाटलं की traffic असल्यामुळे तो अडकून जाईल आणि कदाचित गेमला उशिरा पोचेल आणि हारेल. हे न होण्यासाठी त्यांनी एक रेंटल सायकल घेतली जी पटकन traffic मधनं पुढे बाहेर येईल आणि त्याला जेणेकरून टुर्नामेंट हॉलवर वेळेत पोचता येईल. अर्थात थोडा का उशीर होईना, तो त्या वेळेत ती वेळ जरी गेली, त्याची दहा पंधरा मिनटं उशीर झाला तरी तो Magnus Carlsen आहे, तो मॅनेज करू शकेल अशी त्याला खात्री होती आणि तो आला. त्याचा एक छोटीशी व्हिडिओ क्लिप यूट्यूबवर वगैरे व्हायरल झालेली आहे की तो सायकलवरनं पोचला. थोडक्यात आपल्याला लक्षात येतं की आपल्याच लाईफमध्ये काय छोटे मोठे प्रॉब्लेम्स नसतात, तर हे मोठ्या लोकांच्या आणि Magnus Carlsen वर्ल्ड चॅम्पियनच्या, ज्यांना युजली गाड्या न्यायला असतात, न्यायला पोचवायला ब्लॅक कार्स असतात, बसेस असतात, पण काही वेळेला त्यांच्याही लाईफमध्ये traffic चे प्रॉब्लेम्स येतात आणि त्यांच्या पुढे जाऊन, त्यांच्या पलीकडे जाऊन ते बुद्धिबळ खेळायला बसतात. तर मॅग्नस पूर्णपणे ओला होऊन, पाऊसही पडत होता तिथे, ओला होऊन बसला होता आणि खेळला तो गेम आणि तरीही तो जिंकला. तर तो गेम कसा झाला ते आपण बघूयात. कोलंबियाच्याच ग्रँडमास्टरशी खेळत होता तो, असं नाही की त्याचा प्रतिस्पर्धी एकदम साधा सोपा होता. कोलंबियाचा ग्रँडमास्टर होता रॉबर्टो पेंटोजा आणि मॅग्नसची मॅग्नस काळ्या मोहरे घेऊन खेळणार होता. तर ह्या गेमची सुरुवात कशी झाली बघूयात आपण. ई फोर खेळला गेला व्हाईटकडनं. मॅग्नसने सिसिलियन पद्धतीने बचाव केला आणि उत्तर दिले ओपनिंगमध्ये. त्याच्या अपोनंटने ओपन सिसिलियन पद्धतीचा वापर केला आणि या ह्या सिसिलियनच्या व्हेरिएशनला, सिसिलियनमध्ये अनेक सिसिलियनचे ओपनिंग्स आहेत, जसं की सिसिलियन नॅशडॉफ आहे, सिसिलियन ड्रॅगन आहे. तर ह्या ओपनिंग व्हेरिएशनचं नाव सिसिलियन कान असं आहे. तो आपला कान नाही पण के ए एन सिसिलियन कान असं नाव आहे. तर सी फोर नावाचं मारोक्झी बाइंड स्ट्रक्चर पांढऱ्याने घेतलं. Magnus Carlsenने डेव्हलपमेंट केली. इथे आपण बघूयात की बुद्धिबळाच्या प्रिन्सिपल्सप्रमाणे सेंटरचा कंट्रोल व्हाईटकडे थोडासा जास्ती आहे, त्यामुळे आपल्याला दिसत आहे की थोडीशी पोझिशन पांढऱ्यासाठी बेटर आहे. पण अनेक ओपनिंग्समध्ये काही वेळेला सेंटरचं ऑक्युपेशन प्रतिस्पर्ध्याला दिलं जातं आणि नंतर त्या सेंट्रल पोझिशनवर हल्ला केला जातो. तर या परिस्थितीत Magnus Carlsenने आपली डेव्हलपमेंट स्टेप बाय स्टेप पूर्ण केली आणि इथे त्यांनी एक आश्चर्यचकित करून देणारी मूव्ह केली, ती म्हणजे एच फाईव्ह. सो आपला राजा सेंटरमध्येच असताना मॅग्नसने इथनं पॉन पुढे घेतलं, याचा अर्थ कदाचित तो पॉन पुढे घेऊन हल्ला करायच्या तयारीत आहे किंवा त्याला माहिती आहे की प्रतिस्पर्धी एफ फोर लवकरच खेळेल, जेणेकरून तो सेंटरमधल्या काही पीसेसवर हल्ला करू शकेल आणि ते एफ फोर खेळल्या खेळल्यानंतर त्याला घोडा जी फोरवर जाऊन बसवता येईल. पांढऱ्याने बिशप ई थ्री खेळलं आणि कार्लसनने बी डी सिक्स खेळला. तर त्यांनी ठरवूनच आला होता असं की बाबा आता आपण हल्ला करणार. घड्याळावरची वेळ बघा पण दोघांकडे, कार्लसन उशिरा आल्यामुळे त्याच्याकडे एक तास एक मिनिट आहे आणि अपोनंटकडे प्रतिस्पर्ध्याकडे एक तास पंचवीस मिनिटं आहेत. या परिस्थितीत अपोनंट एफ फोर खेळला, नाईट जी फोर. सो कार्लसनची तयारी आहे की समजा त्याच्या प्रतिस्पर्ध्याने घोडा मारला तर प्याद्याचा सपोर्ट असल्यामुळे तो उंट पुन्हा मारेल आणि कदाचित हत्तीला त्याच्या अटॅक करायचा चान्स आणखीन मिळेल. पण तरी त्याच्या प्रतिस्पर्ध्यासाठी हीच योग्य मूव होती, हा घोडा मारणं आणि नंतर बचाव करायचा प्रयत्न करणं. पण या परिस्थितीत त्याने ई फाईव्ह खेळले, कार्लसन बिशप मागे घेऊन गेला, bishop D four D six. आता त्यांनी हा ब्रेक घेतला पॉननी डी सिक्सचा, कारण त्याला जेणेकरून काही ना काहीतरी करून त्याच्या पीसेसला ॲक्टिव्हिटी मिळवायची आहे, जे पीसेस पुढे जाऊन कदाचित राजावर हल्ला करायला मदत करतील. म्हणून त्यांनी हा सेंट्रल पॉनचा ब्रेक घेतला. जसं आपण मगाशी विचार केला होता की काही वेळेला सेंटरचे ऑक्युपेशन प्रतिस्पर्ध्याकडे दिलं जातं आणि नंतर त्याच्यावर हल्ला केला जातो. So E D six, bishop D six. आता कार्लसनची तयारी आहे बघा की तो हे पॉन द्यायला तयार आहे. हवं तर तुम्ही स्वतः विचार करू शकता की कार्लसन हे प्यादं का द्यायला तयार आहे. तर त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगतो की त्यांनी काय विचार केला असणार. पांढऱ्याने हे प्यादं मारलं नाही तर कार्लसनचा विचार काय असेल हे मी तुम्हाला सांगतो. जर का पांढऱ्याने उंटाने प्यादं मारलं तर कार्लसन करणार लॉंग कॅसलिंग. लक्षात ठेवा, लॉंग कॅसलिंग इथे पॉसिबल आहे. राजा कुठेही हललेला नाही आहे, हत्ती हललेला नाही आहे, राजाला चेकही नाही आहे. तुम्हाला जर का कॅसलिंग, लॉंग कॅसलिंगचे नियम आणि त्यांचे काही डिटेल्स हवे असतील तर बिगिनर सिरीज जी मी बनवलेली आहे ती नक्की बघा. तर इथे कार्लसननी लॉंग कॅसल केलं असतं आणि डिस्कवर्ड चेकचा त्याचा चान्स जो आहे, बिशप काढून चेक देणार राजाला आणि चेक वाचवताना त्याच्या वजिरावर, पांढऱ्याच्या वजिरावर हल्ला होऊन कार्लसन जिंकेल. डिस्कवर्ड चेकची ही माहिती मी बिगिनर सिरीजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जो चौथा व्हिडिओ आहे टॅक्टिकल टर्म्सचा, तो नक्की बघा. वेगवेगळ्या टाईपच्या टॅक्टिकल टर्म्स त्याच्यात डिस्कस केलेल्या आहेत. तर ही पद्धत कार्लसनने वापरली. जर का हत्ती मारला तर बिशपने चेक, उंट मागे घेऊन वाचवायला गेला तर हत्तीने उंट मारणं, वजिरावर हल्ला. आता पुन्हा हत्ती काढून डिस्कवर चेक. मगाशी बिशप काढून डिस्कवर अटॅक होणार होता वजिरावर, डिस्कवर चेक नाही, डिस्कवर अटॅक होणार होता. आता जेव्हा हत्ती काढला जाईल तेव्हा डिस्कवर चेक दिला जाईल. जर का आता पांढऱ्याने वजीर वाचवला की जेणेकरून हत्ती काढून कुठे वजीरावर हल्ला होऊ शकत नाही, कारण हे प्यादमध्ये येते, त्यामुळे असा हल्ला होऊ शकत नाही. पण इथे हत्तीने प्यादं मारून चेक, राजा कोपऱ्यात गेला की हत्तीने हत्ती मारून चेक, जे क्लिअरन्स मूव आहे ज्याने वजिराचा डायगोनल क्लिअर केला जातो आणि वजिराने प्यादं मारून पुढच्या मूवला चेकमेट होते. सो हा विचार कार्लसनने जवळपास सात आठ मूवचा किंवा काहीतरी काही प्रमाणात हत्तीने उंट मारल्यानंतर त्याची पोझिशन विनिंग आहे हे जजमेंट त्यांनी सहजपणे घेतलं असेल आणि त्यामुळे त्यांनी ही मूव जी खेळली डी सिक्स आणि सेंटर ओपन करून प्यादं द्यायची तयारी दाखवली. तर पांढऱ्याने इथे बिशप एफ थ्री खेळलं, हे बिशप एक्सचेंज झाले आणि आता या बाजूला क्वीन साईडच्या बाजूला जर का थोडासा किंगला एक्सपोजर मिळेल म्हणून कॅल्सन कार्लसनने लॉंग कॅसलिंग न करता या पोझिशनमध्ये शॉर्ट कॅसलिंग केलं. तर यांनी बघितलं की आता त्याचा अटॅक आहे सी फोरच्या पॉनवर, त्याचा दुसरा अटॅक अजूनही आहे एफ फोरच्या पॉनवर, त्याचा हत्ती पुन्हा पटकन येऊ शकतो डी फाईलमध्ये आणि अटॅक करू शकतो. त्याच्या घोड्याला जरी प्याद्याने अटॅक केला तरी घोडा मागे गेला तरी पण त्याच्या ह्या सगळ्या प्याद्यांवर अटॅक असल्यामुळे त्याला कुठली घाबरायची गरज नाही आहे. या परिस्थितीत बघा वेळ काय झालेली आहे. साधारण E pawn into D six मारताना त्याच्या प्रतिस्पर्ध्याने बघा किती वेळ विचार केला, जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं. सो हे त्याला प्यादं मारून जी सेवनचं प्यादं मारता येईल का किंवा ही पोझिशन ओपन करणं त्याला योग्य आहे का नाही. सो प्रतिस्पर्धी सुद्धा ग्रँडमास्टर आहे, तो खेळतोय वर्ल्ड चॅम्प वर्ल्डच्या टॉप प्लेअरशी, Magnus Carlsen, world highest rated player, जो इतक्या वेळा वर्ल्ड चॅम्पियन झालेला आहे. त्यालाही टेन्शन असणार, भलेही तो टाईमवर पुढे गेला काही कारणाने तरी कुठेतरी त्याला गेममध्ये कॉम्प्लिकेटेड पोझिशन आल्यावर विचार करावा लागला की आपण बाबा आता काय करावं. आणि त्याचबरोबर मॅग्नसचा टाईमचा जो डिसएडव्हान्टेज होता तो गायब झाला, मॅग्नस टाईमवर पुढे राहिला आता. तर ह्यानंतर टाईमवर पुढे असताना त्यांनी एकदम सिम्पल आणि स्ट्रेट फॉरवर्ड अप्रोच ठेवला, कॅसलिंग केलं, घोड्याने उंटावर हल्ला केल्यावर त्यांनी उलटं प्यादं मारलं, प्यादं मारून आपलं काही मरतंय का, आपलं काही मिळतंय का हे बघून त्यांनी सहजपणे प्यादं मारलं, कारण त्यालाही त्याचाही उंटावर अटॅक आहे, त्यामुळे घोडा काही त्याचा उंट मारू शकणार नाही, प्रतिस्पर्ध्याच्या उंटावर त्याचाही अटॅक आहे. सो रुक डी वन हे खेळलं गेलं. आता त्यांनी बिशप मागे काढला, वजिरावर हल्ला झाल्यावर त्यांनी वजीरही मागे काढला आणि दोन मूव्ह नंतर वजीर चांगल्या स्क्वेअरवर जाऊन बसला. तर आता पांढऱ्याने घोड्यावर अटॅक केला, knight H six, bishop C थ्रीने वजिरावर attack केला, पण queen takes pawn, rook D seven. तर पांढऱ्याचा प्रयत्न चालू आहे की हत्ती जो असतो शक्यतो सेवन्थ रँकवर खूप स्ट्रॉंग असतो, त्याला हल्ला करायचे बरेच चान्सेस मिळतात, त्याचा प्रयत्न पांढऱ्याने केला. पण मॅग्नसने इथे एक छान मूव केली, नाईट एफ फाय. आता बघणाऱ्याला वाटू शकतं की अरे हा घोडा सपोर्ट करतोय बिशपला, पण ह्याच्यावर हल्ला केला समजा प्याद्याने तर हा पीस मरणार नाही का हत्तीने.
याचा विचारही कार्लसनने अर्थातच केला होता. त्यांनी काय विचार केला होता ते मी सांगतो, कारण प्रतिस्पर्ध्याने याच पोझिशनमध्ये काही जी फोर खेळला नाही. जर का प्याद्याने घोड्यावर हल्ला केला असता तर तो घोडा एच फोरला नेऊन वजिरावर हल्ला करणार होता. मग वजिराने जर का घोड्यावर हल्ला ठेवून हत्तीने उंटावर हल्ला ठेवला असता तर तो क्वीननी प्यादं मारला असतं त्यांनी, कारण आता त्याचा उलटा हत्तीवर आणि घोड्यावर हल्ला आहे. समजा या पोझिशनमध्ये उंट मारला तर तो घोडा मारणार, आणि या पोझिशनमध्ये आता पांढऱ्याने घोडा जर का मारला तर वजिराने चेक, आणि ह्या चेक हा दुहेरी हल्ला जो आहे, दुहेरी हल्ला पण आपण कव्हर केलेला आहे आपल्या बिगिनर सिरीजमध्ये. तुम्हाला यातले काही टर्म्स कळले नाही तर नक्की ते सिरीज बघा. आणि ह्या चेक नंतर मॅग्नसला उंट परत मिळतो आणि तो त्याच्याकडे दोन तीन प्यादी जास्ती राहतात. सो हे कॅल्क्युलेशन सहजपणे मॅग्नस त्याच्या डोक्यात करू शकतो जेव्हा तो घोडा घेतो घेऊन येतो एफ फायला, त्यावेळेला हे सहा सात मूचं पुढचं कॅल्क्युलेशन Magnus Carlsen ने नक्कीच केलेलं असणार आहे. बघा त्यांनी जवळपास तीन चार मिनिटच घेतली या मूला आणि त्याचा कॅल्क्युलेशनचा स्पीड म्हणजे अफाट आहे, जोरात म्हणजे सहजपणे आठ दहा मूव्ज पुढे बघू शकतो तो, याचा एवढा त्याचा स्पीड आहे. तर या पोझिशनमध्ये पांढऱ्याने रुक एफ डी वन खेळलं, घोड्यावर सहज इमिजिएटली हल्ला केला नाही. मॅग्नसने रुक ए डी एट खेळून आता हल्ला केला. रादर त्यांनी असं क्लिअर केलं की हा रूक उंटाला मारू शकणार नाही जरी हा घोडा हल्ला तरी, कारण मागे पिन झालेला आहे, मागच्या हत्तीवर हल्ला आहे. तर G four, N H four, queen A two. आता मॅग्नसने प्यादं मारलं, कारण त्यांनी पुन्हा एकदा सांगतो, त्याने पांढऱ्याने उंट मारला तर मागचा हत्ती मरतोय, त्यामुळे उंट मारणं शक्य नाही आहे, नुकसान होईल व्हाईटचं. व्हाईटने रुक वन डी फोर खेळलं, क्वीन ए थ्री. आता मॅग्नसने पुन्हा उंटाला सपोर्ट केला शांतपणे. King H two, rook D seven, rook exchange केला, दुसरा रूक आणलाय. मॅग्नसकडे ऑलरेडी तीन प्यादी जास्ती आहेत, त्यामुळे एक्सचेंजेस त्याला फेवरेबल आहेत, त्याचा विजय सहज सोपा होऊन जाईल. रुक ए सेवन, त्यांनी केला हल्ला ए सिक्सच्या पॉनवर, pawn takes pawn, pawn takes pawn, knight G six. आता मॅग्नस उलटे हल्ले करतोय, घोडा वाचवतोय. पांढऱ्याने त्याच्या घोड्यावर हल्ला केला, मॅग्नसने चेक दिला, पांढऱ्याने किंग जी वनवर नेला, queen C one check, queen E one. या पोझिशनमध्ये मॅग्नसने अगदी शेवटपर्यंत बघितलेलं असणार की आता चेक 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 देऊन मी जिंकतोय. हे कसं तुम्हाला शोधता येत असेल तर तुम्ही पॉज करून नक्की शोधू शकता, पण हे थोडंसं सोपं नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवतो काय खेळलं मॅग्नसने. इथे बिशप सी फाय चेक दिला. पहिलं म्हणजे त्यांनी हत्तीचा हत्तीची फाईल क्लिअर केली. जर का घोड्याने उंट मारला तर हत्ती जाऊन वजिराला पिन करून टाकेल आणि मॅग्नसला पूर्ण वजीर मिळेल, तो जिंकेल. त्यामुळे व राजा पुढे घेतला प्रतिस्पर्ध्याने. Knight H four check. आता त्याने घोड्याचा बळी दिलाय, वजीर घोडा मारू शकतो, पण रादर तो मारणं गरजेचंच आहे, कारण जर का त्याने तो मारला नाही आणि किंग एच थ्रीला खेळला तर मॅग्नसकडे हत्तीचा चेक आहे, किंग एच फोरला वजिराचा चेक आणि ही झाली चेकमेट. सो हा विचार मॅग्नसने केला होता, किंग एच थ्री खेळला असतं तर, म्हणून क्वीन टेक्स नाईट मारला. आता मॅग्नसची मूव तुम्ही ओळखू शकता का?
अर्थातच उंटाच्या सपोर्टमध्ये वजीर चेक देतोय. क्वीन जी वन चेक, पांढरा खेळला किंग एफ थ्री. किंग जरी एच थ्रीला गेला असता तरी मॅग्नसची मूव तीच असणार होती. तुम्ही पाहा तर बघू शकता की किंग एच थ्री खेळला असतं तर मॅग्नसकडे मेट इन टू मूव्ज आहे. Black to play and checkmate in two moves. कसं होतं ते? रुक डी थ्री चेक, घोडामध्ये घातला पण घोडा आता पिन झाला, त्यामुळे क्वीन एच वन चेकमेट. राजाला जायला जागा नाही, वजिराला मारू शकत नाही कोणी आणि चेकच्या मध्ये कोणी आड येऊ शकत नाही. क्वीन जी वन चेकला व्हाईट खेळला king F three, rook D three check. पुन्हा या पोझिशनमध्ये सुद्धा जवळपास दोन ते तीन मूवमध्ये मेट आहे. रुक डी थ्री चेक, राजा जर का पुढे आला असता एफ फोरला तर क्वीन चेक आणि बिशप चेक. पुन्हा एकदा घोडा पिन आहे त्यामुळे तो हलू शकत नाही, उंटाला मारू शकत नाही, त्याच्या मागे राजावर हल्ला होईल, त्यामुळे घोडा हलू शकत नाही आणि ही त्यामुळे चेकमेट होते. तर रुक डी थ्री चेकला पांढरा किंग ई टू खेळला आणि क्वीन डी वन चेक नंतर डाव संपला. सो अशा प्रकारे उशिरा येऊन सायकलवरनं येऊन सायकल घेऊन traffic अवॉइड करण्यासाठी सायकल घेऊन येऊन Magnus Carlsen ऑलिम्पियाडच्या तिसऱ्या राऊंडमध्ये जिंकला. आणि ह्या विननंतर ही न्यूज खूपच व्हायरल झाली Chess प्लेयर्सच्यामध्ये. हे आजचे ह्याच्यावर अनेक व्हिडिओज आणि मीम्स शेअर केले गेले. हा डाव तुम्हाला कसा वाटला आणि Olympiad तुम्ही बघत बघत आहात का, तुम्हाला मजा येत आहेत का, नक्की कमेंटमध्ये लिहा. चेसबेस इंडिया हे ऑलिम्पियाडचं कव्हरेज करत आहे, त्यांच्या चॅनलवर तुम्ही जाऊ शकता. अमृता, सागर आणि पूर्ण चेसबेस इंडियाची टीम. त्यामुळे तुम्हाला Olympiad फॉलो करायची असेल तर नक्की तो चॅनल बघा आणि एन्जॉय करा. Thank you हा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.